तर या ठिकाणी दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी असा हा जो अत्यंत महत्त्वाचा प्रभाग आहे, या प्रभागामध्ये संजय नाना काटे मला नेहमीच वाटे, मला नेहमीच वाटे कधीतरी आमच्यासोबत येतील संजय नाना काटे.
वा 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 वा.
तर आज आपल्या या जागेमध्ये ही छोटीशी सभा होत आहे आणि आपण कमळ या सिम्बॉलवर आपण उभे आहात. चंद्रकांता सोनकांबळे या पाच वेळेला या प्रभागातून, या वार्डातून निवडून आलेले आहेत. पूर्वी एकच वार्ड असायचा, त्यावेळेला आमच्या रिपब्लिकन पक्षाला निवडून नाही असायचं. आता तीन चार वार्ड एकत्र आल्यामुळं सगळ्यांची मतं मिळाल्याशिवाय निवडून येत नाही. पण आता हा जो प्रभाग आहे, या प्रभागामध्ये मजबूत अशा पद्धतीचे दोन उमेदवार तर आहेतच आहेत. चंद्रकांताचे वडील सुद्धा या ठिकाणचे एक कॉर्पोरेटर होते. एकदा त्यांनी तुम्हाला हरवलं होतं, एकदा तुम्ही त्यांना हरवलं होतं. आणि आज आपण नाना संजय नाना काटे आणि चंद्रकांत सोनकांबळे एकत्र आलेले आहे. चंद्रकांताचं गाव बघितलंय मी गुलबर्ग्याला जाताना, उमरग्याच्या पुढे. तर दलित पॅंथरच्या काळामध्ये गावागावात माझा संपर्क होता. या भागामध्ये इथं तर मी अनेक वेळेला आलो. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ इथं या रस्त्याला अनेक ठिकाणी माझ्या छोट्या मोठ्या सभा झालेल्या होत्या. संजय गायकवाड आपले होते, तुझे वडील होते.
संजय गायकवाड
अनेक जे कार्यकर्ते होते ते अत्यंत माझ्या नेतृत्वाला बळकट करण्यामध्ये घराघरामध्ये, वस्ती वस्तीमध्ये, गल्ली गल्लीमध्ये, शहरा शहरामध्ये चर्चा होत होती.
होते ना. Thank you साहेब, धन्यवाद. मोबाईल मोबाईल मध्ये असा
आणि दलित समाजातल्या कोणत्या नेत्याला पाठिंबा द्यायचा आणि सगळ्या महिला सांगायच्या की आठवले साहेबांना पाठिंबा द्या.
मला ते रेकॉर्डिंग पाठवा बरं का साहेब.
दलित पॅंथरची मुवमेंट आमची अत्यंत स्ट्रॉंग होती. कोणाला अन्याय करायचा नाही, पण अन्याय झाला तर सहन करायचा नाही, अशा पद्धतीची आमची मुवमेंट होती. आणि अत्यंत जोशामध्ये आमच्या पॅंथरच्या छावण्या स्थापन होत होत्या शहरामध्ये, गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये. आणि आज तर मला नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री बनण्याची संधी मिळालेली आहे. एक तर केंद्रामध्ये मंत्री झालो म्हणजे मी फार मोठा झालो असं अजिबात नाही आहे.
मिस करून करतो भाऊ, मला रेकॉर्डिंग पाठव.
डायल करा, तुम्ही डायल करा.
निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका पाच वर्षानंतर येतात,
आहे नंबर.
पण ही निवडणूक आठ वर्षानंतर आली, पण आमचं नगरसेवक पद नव्हतं पाच वर्षानंतर.
आहे, पाठवतो नंबर.
ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन होतं आणि त्यासाठी बराच वेळ लागला.
फोन लक्षात ठेवून सांगा मी मध्ये.
तर आज या ठिकाणी भाजप आणि आरपीआय एकत्र आलेले आहेत.